आपण लहान मुलांसाठी कोणतंही बेबी प्रोडक्ट वापरताना खूप काळजीपूर्वक निवडतो, कारण लहान बाळांची स्किन ही तेवढीच नाजूक आणि सेन्सिटिव्ह असते. त्यामुळे त्याच्यासाठी कोणतंही बेबी प्रोडक्ट वापरताना हे ते खात्रीशीरच असायला हवं. आज मी अशाच एका बेबी सोपची माहिती तुम्हाला सांगणार आहे. कोणता सोप?
Tots Baby Soap.
नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. Tots Baby Soap, ज्याचं की इन्ग्रेडियंट आहे. वैशिष्ट्ये: Tots Baby Moment हा 100% अल्कली आणि सोप फ्री आहे. तो ओट एक्स्ट्रॅक्ट आणि मोन्युका हनीने बनलेला आहे. गोट मिल्क आणि सिरामाइड्सने समृद्ध असा सिंडेट बेस आहे. ह्याचा pH हा स्किन फ्रेंडली आहे. युजेस: कोलायडल ओटमील आणि सिरामाइड्सने बनलेला Tots Baby Moment हा स्किनचं मॉइश्चर लॉक करतो, तसेच ड्रायनेसला दूर ठेवतो. ह्याच्यामधील हायड्रेटिक फॉर्म्युला हा बाळाच्या स्किनचं बॅरियर मजबूत करतो आणि बाळाची स्किन स्मूथ आणि सॉफ्ट बनवतो. 100% अल्कली फ्री आणि सोप फ्री असल्यामुळे बाळाची स्किन क्लीन्स करताना ह्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचं इरिटेशन होत नाही. स्किन ही छान क्लीन केली जाते. तसेच हा हार्मफुल केमिकल्स फ्री आणि पॅराबिन फ्रीसुद्धा आहे. ह्याच्यामध्ये असणारं गोट मिल्क आणि मोन्युका हनी हे हिलिंग आणि हायड्रेटिंग प्रॉपर्टीसाठी ओळखलं जातं. हे बाळाला खूप छान पद्धतीने नरिशमेंट प्रोव्हाइड करते. Tots Baby Moment हा अँटी इन्फ्लमेटरी आणि अँटी मायक्रोबायल एजंट आहे, जो बाळाला हार्मफुल पॅथोजनपासून प्रोटेक्शन तर देतोच, तसेच रॅशेस आणि स्किन इरिटेशनपासून दूर ठेवतो. ह्याच्यामध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज ह्या बाळाच्या स्किनला खूप हेल्दी बनवतात. Tots Baby Moment specially syndet base बाळाच्या नाजूक स्किनसाठी काळजीपूर्वक डिझाईन केलेला हा सौम्य आणि तितकाच इफेक्टिव्ह सोप. ह्याच्याविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.